नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जत शहराच्या राजकारणात रोज नवनवीन उलातापालथ सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. जतच्या राजकारणाला कलाटणी देणारी एक महत्त्वपूर्ण घटना आज घडली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षातील मोठ्या पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास व्यक्त करत काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. या दोन्ही विद्यमान नगरसेवकांसह विविध पक्षाच्या प्रभावी कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे हाती घेतलेले निशाण आगामी जत नगर परिषद निवडणुकीच्या दृष्टीने काँग्रेस पक्षासाठी शुभ संकेत मानले जात आहे. आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे जत शहरात काँग्रेस पक्षाची ताकद गगनाला भिडल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रवेश करणाऱ्यांमध्ये भाजपचे विद्यमान नगरसेवक प्रकाश माने आणि भाजपचे विद्यमान नगरसेवक जयश्री शिंदे यांचा समावेश आहे, ज्यामुळे विरोधी पक्षाला मोठा धक्का बसला. व्यतिरिक्त राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षातील सलीम नदाफ यांच्यासह सगळे काही नेते आणि प्रमुख नगरसेवक देखील उपस्थित होते. त्याचमुळे पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान प्रवेश करणाऱ्या सर्वांचेच माजी आमदार सावंत यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आहे. यावेळी बोलताना त्यांनी जतच्या विकासाच्या ध्येयावर भर दिला. सावंत म्हणाले, जत शहराच्या विकासासाठी आता सर्वसमावेशक आणि भक्कम नेतृत्वाची अत्यंत गरज आहे. शहरातील प्रमुख नेत्यांनी आणि युवा शक्तीने आज माझ्या नेतृत्वावर आणि काँग्रेस पक्षाच्या धोरणावर जो विश्वास दाखवला आहे, तो केवळ राजकीय प्रवेश नसून जतच्या जनतेचा विश्वास जिंकण्याच्या दिशेने टाकलेला आहे. हे एक मोठं आणि निर्णायक पाऊल आहे. या सर्व कार्यकर्त्यांनी मदतीने आपण शहराचा विकास निश्चित करू. या पक्षप्रवेश सोहळ्याला माजी आमदारांसह अनेक नगरसेवक देखील उपस्थित होते. दोन विद्यमान नगरसेवकांसह शहरातील प्रभावी युवा नेतृत्वाच्या काँग्रेसमधील प्रवेशामुळे आगामी जत नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाची ताकद अधिक वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. शहरातील राजकीय समीकरणे बदललेली असून यामुळे काँग्रेसला एक मोठी आणि नवीन ऊर्जा मिळाली आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.